नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की ही मशीन जी आहे ती कशी जोडायची. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की abhirup matdan किंवा mock poll ज्याला आपण म्हणतो तो कसा घ्यायचा आहे तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत abhirup matdan घेतल्यानंतर आपल्याला ही मशीन सील कशी करायची आहे. तर मित्र, या ठिकाणी आपण या ज्या तीन मशीन आहेत त्या आपण ballot unit ज्याला म्हणतो ते आपण जोडलेले आहेत. तिसऱ्या नंबरचं ballot unit दुसऱ्या नंबरला, दुसऱ्या नंबरचं ballot unit पहिल्या नंबरला आणि पहिल्या नंबरचं ballot unit जे आहे ते आपण VVPATला जोडलेलं आहे आणि vvpat आपण या ठिकाणी CU म्हणजे control unit याला जोडलेली आहे. आता आपल्याला abhirup matdan घेण्यासाठी ही जी मशीन आहे evm ती तयार झालेली आहे, ते आपल्याला आता घ्यायचं आहे. तर मित्र हो, abhirup matdan आपल्याला केव्हा सुरू करायचं आहे तर ॲक्च्युअल पोलच्या किंवा प्रत्यक्ष मतदानाच्या 90 मिनिटे अगोदर आपल्याला abhirup matdan घेणं गरजेचं आहे आणि abhirup matdan घेणं हे अनिवार्य आहे, याची कृपया आपण सगळ्यांनी नोंद या ठिकाणी घेतली पाहिजे. 90 मिनिटे आपल्याला हे abhirup मतदानाची प्रक्रिया सुरू करायची आहे आणि त्या 90 मिनिटांमध्ये ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जे नियुक्त केलेले पोलिंग एजंट आहेत हे असणं गरजेचं आहे. जर ते पोलिंग एजंट नसतील, किमान दोन पक्षांचे पोलिंग एजंट त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जर ते नसतील तर 15 मिनिटे आपण वाट पाहायची आहे सर्व केंद्राध्यक्षांनी आणि त्यानंतर 15 मिनिटानंतर स्वतःच आपण मतदानाची प्रक्रिया आहे ती आपल्याला सुरू करायची आहे. मित्र हो, ही मशीन आता आपण जोडणी केलेली आहे. abhirup मतदानाला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यासाठी VVPATच्या पाठीमागे हा जो नॉब दिलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी सरळ स्थितीमध्ये करावा लागेल. तो आडव्या स्थितीमध्ये असतो, तो सरळ या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तो आता सरळ झालेला आपल्याला दिसेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कंट्रोल युनिटचं जे बटन आहे ते बटन सुरू करायचं आहे, याला वर आपल्याला ढकलायचं आहे अशा पद्धतीनं आणि त्यानंतर ही control unit सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला control unit सुरू होत असताना हिरवा लाईट लागतो. त्यानंतर VVPATला सुद्धा या ठिकाणी हिरवा लाईट आपल्याला पाहायला मिळतो आणि इकडे सुद्धा हे सर्व जे लाईट आहेत ते लाईट या ठिकाणी लागत असतात. तर अशा पद्धतीनं ही मशीन सुरू झाल्यानंतर या ठिकाणी VVPATमध्ये पहिल्यांदा आपल्याला 7 चिठ्ठ्या पडलेल्या दिसतील या डिस्प्लेमधून. या 7 चिठ्ठ्या म्हणजे हे संपूर्ण यंत्र या ठिकाणी इन्स्पेक्शन त्याचं होत असते, चेकिंग होत असते आणि ते चेकिंग आपल्याला इथे सुद्धा या कंट्रोल युनिटवरती पाहायला मिळतं. जे आपण ballot unit लावलेले आहेत, vvpat लावलेले आहेत, ते सुस्थितीत आहेत का, चांगल्या स्थितीत आहेत का, त्याची आपल्याला या ठिकाणी जी चेकिंग आहे ती या डिस्प्लेवरती पाहायला मिळते. आणि त्यानंतर पूर्ण चेकिंग झाल्यानंतर आपल्याला अभिरूप मतदान जे आहे ते सुरू करायचं आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की बॅटरी जी आहे ती इथं दाखवल्या जात आहे. याच्यामध्ये बघा 99% बॅटरी जी आहे ती या मशीनची दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर याला जे लावलेले युनिट्स आहेत ते युनिटसुद्धा डिस्कवर केले जातात किंवा ते शोधले जातात. याच्यामध्ये बघा VVPAT आहे का, तर या ठिकाणी आपल्याला VVPATसुद्धा दाखवलेलं आहे आणि त्याचंसुद्धा टेस्टिंग या ठिकाणी होत असतं. आणि ओके म्हणून आपल्याला त्याचे जे मेसेजेस आहेत किंवा रिपोर्ट आहेत ते रिपोर्ट आपल्याला पाहायला मिळतात. बघा या ठिकाणी अशा पद्धतीने EVM is ready, शेवटी आपल्याला तो एक मेसेज किंवा संदेश या डिस्प्लेवरती पाहायला मिळतो. आणि त्यानंतर ही मशीन आता सुरू झालेली आहे. मित्र हो, हा mock poll घेत असताना किंवा अभिरूप मतदान घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे पोलिंग एजंट आहेत त्यांच्यासमोर ही सगळी प्रक्रिया करावी लागते किंवा एकदम पारदर्शक अशा पद्धतीनं त्यांना आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दाखवाव्या लागतात. तर आपल्याला आता अभिरूप मतदान सुरू करायचं आहे. त्यासाठी आपण हे जे बॅलेट आहे ते बॅलेट दाबणार आहोत आणि बॅलेट दाबल्यानंतर इथं तो आपल्याला बिझी हा या जो लाईट आहे या ठिकाणी लाल रंगाचा तो पाहायला मिळतो आणि इथं ballot unit वरती रेडी अशा पद्धतीनं जो हिरवा लाईट आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण याच्यामध्ये मतदान करणार आहोत. हे सगळे उमेदवार इथं दिलेले आहेत, त्यांच्यासमोर ही जी निळी बटणं आहेत ती बटणं दाबून आपण हा जो अभिरूप मतदान आहे किंवा हा mock poll करणार आहोत. आणि हा mock poll करत असताना या ठिकाणी जे पोलिंग एजंट आहेत ते सुद्धा असणं गरजेचं असतं, त्यांच्यासमोर हे आपण सगळं करत असतो. आता आपण या ठिकाणी याच्यापैकी कुठलंही बटन दाबू शकतो, परंतु साधारणतः आपल्याला जी प्रक्रिया फॉलो करायची आहे ती अशी आहे की आपल्याकडं जितके कॅन्डिडेट आहेत, जेवढे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला एक मत द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याकडं 34 उमेदवार या ठिकाणी आहेत, तर या 34 मत आपल्याला देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग तिथं जे पोलिंग एजंट असतील त्या पोलिंग एजंटच्या मार्फत आपण इतर जे मत त्यांच्या अनुसार हे देणार आहोत. आणि 50 मतं आपल्याला या mock poll साठी घेणं गरजेचं आहे. 50 मतांचा जो mock poll आहे तो आपल्याला कंपल्सरी आहे. 34 अधिक बाकी जे मतं आहेत ती मतं आपल्याला या ठिकाणी टाकावी लागतील. आणि ही मतं टाकत असताना जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आपण एका कागदावरती जे केंद्राध्यक्ष आहेत त्यांनी हे लिहून घ्यायचं की कुठल्या कॅन्डिडेटला कुठलं मत टाकलेलं आहे आणि ते टाकल्यानंतर शेवटी आपल्याला ते मत टॅलीसुद्धा करायचं आहे. तर आपण आता बॅलेट दिलेलं आहे, आपण आता मतदान करणार आहोत. तर इथं जे आहे आपण असं उमेदवाराच्या समोरचं बटन दाबणार आहोत. हे बटन दाबल्यानंतर आपल्याला या डिस्प्लेमध्ये 7 सेकंदांसाठी हे मतदान आपण कोणाला केलेलं आहे ते या मतदाराला त्या ठिकाणी दिसणार आहे आणि त्याची एक चिठ्ठी पडणार आहे आणि तो पाहू शकणार आहे. तर हे आपल्याला तिथं उपस्थित असलेले जे पोलिंग एजंट आहेत त्यांना आपल्याला हे सांगायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी जे उपस्थित पोलिंग एजंट आहेत त्यांना आपण बोलून हे सगळं मतदान जे आहे ती प्रक्रिया करणार आहोत. परत एकदा आपण बॅलेट देऊया.
आणि जे पोलिंग एजंट आहेत मतदान करतील तर कुठल्याही उमेदवाराला जे आहे ते मतदान आपल्याला टाकता येईल. फक्त आपल्या केंद्राध्यक्षांनी एक काळजी घ्यायची की त्यांनी हे लिहून घ्यायचं कुठल्या मतदाराला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं मतदान केलेलं आहे. परत आपल्याला ती चिठ्ठी मतदान केल्याची 7 सेकंदांसाठी दिसते अशा पद्धतीनं आणि त्यानंतर अशा प्रकारची बीपसुद्धा आपल्याला ऐकायला मिळते, तो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो, याचा अर्थ मतदान झालेला आहे. परत एकदा आपण हे जे बॅलेट आहे ते दाबणार आहोत आणि परत एकदा मतदान जे आहे ते आपण घेणार आहोत. बॅलेट दाबल्यानंतर हा बिझी जो लॅम्प आहे तो लागतो आणि इकडं बॅलेट युनिटवरती जो हिरवा दिवा आहे रेडी म्हणून तो लागतो. परत आपण मतदान या ठिकाणी पोलिंग एजंट आहेत त्यांना आपण बोलवणार आहोत आणि बटन दाबायला सांगणार आहोत. कुठल्याही प्रकारचं बटन ते या ठिकाणी दाबू शकतात आणि इथं 7 सेकंदांसाठी आपल्याला जे आहे परत ती जी चिठ्ठी आहे ती दिसणार आहे. त्यानंतर अजून एक मत आपण याच्यावरती घेणार आहोत. अशा पद्धतीनं बीप साऊंड आलेला आहे आणि त्यानंतर हे मतदान झाल्याची प्रक्रिया आपल्याला दर्शवतं. परत एकदा आपण बॅलेट दाबणार आहोत आणि परत जे आहे ते आपण मतदान घेणार आहोत. पोलिंग एजंट आहेत त्यांच्यामार्फत अशा पद्धतीनं परत मतदान झालेलं आहे. तर मित्र, हे सगळं मतदान होत असताना आपल्याला जितके उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला किमान एक मत देणं गरजेचं आहे. म्हणजे सगळे या ठिकाणी जे बटन आहेत बॅलेट युनिटवरचे ते आपल्याला तपासायचे आहेत आणि त्यानंतर 50 आपल्याला जी या ठिकाणी संख्या करायची आहे मतदानांची ती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर अशा पद्धतीनं आपण abhirup matdan जे आहे ते घ्यायचं आहे. 90 मिनिटे अगोदर आपल्याला हे अभिरूप मतदानाला सुरुवात करावी लागेल. याचाच अर्थ असा आहे की त्या मतदानाच्या दिवशी केंद्राध्यक्ष आणि जे कर्मचारी आहेत, मतदान अधिकारी 1, 2 आणि 3 यांना लवकर उठावं लागेल आणि 7 वाजता जर मतदान सुरू होणार असेल तर 5:30 वाजता आपल्याला हा जो mock poll आहे तो सुरू करावा लागेल आणि ही प्रक्रिया 90 मिनिटांमध्ये आपल्याला पूर्ण करायची आहे. तर मित्र हो, मला वाटतं की ही जी सगळी प्रक्रिया आहे ही तुमच्या लक्षात आली असेल, abhirup matdan कशा पद्धतीनं घ्यायचं आहे. यानंतर abhirup matdan घेतल्यानंतर आपल्याला CRC जे आहे control unit ते करणं गरजेचं आहे. CRC म्हणजे या सेक्शनमध्ये आपण पाहू शकता, हे जे वरचं सेक्शन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी उघडायचं आहे, ज्याच्यामध्ये क्लोज अशा पद्धतीनं क्लोज, रिझल्ट आणि क्लिअर ही प्रक्रिया आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे आणि ही प्रक्रिया संपूर्ण पूर्ण करत असताना ती डिस्प्लेवरती सुद्धा आपल्याला दिसणार आहे. तर आपण क्लोज बटन हे आता दाबणार आहोत. अशा पद्धतीनं आपण abhirup matdan घेतलेलं आहे ते आपण क्लोज या ठिकाणी केलेलं आहे, ते आपल्याला या डिस्प्लेवरती पाहायला मिळतंय. अशा पद्धतीनं आपण ते बघू शकतो.
याच्यामध्ये जितक्या कॅन्डिडेटला आपण मतदान दिलेलं आहे ते मतदान आपल्याला दिसणार आहे आणि आपण लिहून घेतलेलं आहे कोणत्या कॅन्डिडेटला आपण किती मतदान दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला या टॅली करता येईल. हे जे मतदान आपल्याला टॅली करायचं आहे ते मतदान या VVPATमध्ये असलेल्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या चिठ्ठ्या आणि या control unit वरती दाखवण्यात येणारं मतदान हे आपल्याला टॅली करायचं आहे. बघा, आपण जे मतदान दिलेलं आहे ते अशा पद्धतीने इथं आपल्याला दर्शवल्या जाते. तर पोल क्लोज्ड अशा पद्धतीचा एक मेसेज किंवा संदेश आपल्याला पाहायला मिळतो. तो पोल क्लोज झाल्यानंतर आपल्याला दुसरं बटन जे दाबायचं आहे ते आहे रिझल्टचं. तर आपण ते रिझल्टचं बटन दाबणार आहोत, म्हणजे आपल्याला समजेल की कोणत्या उमेदवाराला किती मतदान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या VVPATमध्ये असलेल्या चिठ्ठ्या आणि control unit यांची सांगड आपल्याला घालायची आहे. तर रिझल्ट बटन आपण दाबणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला जो रिझल्ट आहे तो काउंट झालेला पाहायला मिळतो. आणि हे सर्व करत असताना मित्र हो, पोलिंग एजंट असणं गरजेचं आहे, त्यांच्यासमोर ही सगळी प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर इथं आपण पाहू शकतो की रिझल्ट जो आहे तो आपल्याला इथं दिसत आहे आणि हा रिझल्ट आणि या VVPATमध्ये असलेल्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्यांची आपल्याला सांगड या ठिकाणी घालायची किंवा ते आपल्याला टॅली करायचे आहेत. तर इथं पाहू शकतो आपण की रिझल्ट जो आहे तो डिस्प्ले होत आहे. कॅन्डिडेट्स किती आहेत ते आपल्याला या दाखवलं जातं. त्यानंतर याच्यामध्ये टोटल वोट किती पोल केलेले आहेत आपण ते आपल्याला इथे दाखवलं जातं. 4, आपण सध्या या ठिकाणी 4 जे वोट आहेत ते आपण केलेले आहेत. त्यानंतर कोणत्या कॅन्डिडेटला किती मतं मिळाली, कॅन्डिडेट 1 आणि वोट्स किती मिळाली ते खाली आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर अशा पद्धतीनं कॅन्डिडेट 2 त्याला मिळालेली मतं. त्याचबरोबर या ज्या चिठ्ठ्या आहेत त्यासुद्धा आपण टॅली करणार आहोत VVPATमध्ये. बघा, या अशा पद्धतीनं आपल्याला ज्या चिठ्ठ्या आहेत त्या आपल्याला त्या पाहाव्या लागतील. याच्यामध्ये आता 7 चिठ्ठ्या ज्या आहेत त्या या इन्स्पेक्शनच्या त्या ठिकाणी पडणार आहेत किंवा चेकिंगच्या टेस्टिंगच्या चिठ्ठ्या पडणार आहेत. आणि त्यानंतर 50 ज्या चिठ्ठ्या आहेत त्या आपण हे जे उमेदवारांना मतदान केलेलं आहे abhirup matdan ते या ठिकाणी पडणार आहे. तर ह्या सगळ्या चिठ्ठ्या आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत आणि त्याच उमेदवाराला ते मतदान मिळालेलं आहे का हे सुद्धा आपल्याला टॅली करायचं आहे. तर ह्या 7 चिठ्ठ्या या ठिकाणी आपण इथं ठेवूयात आणि हे जे मतदान केलेलं आहे कोणत्या उमेदवाराला आपण मतदान केलेलं आहे ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये त्या ठिकाणी दिसतं आणि हे आपल्याला टॅलीसुद्धा किंवा सांगड याची जी आहे ती आपल्याला घालता येते. तर अशा पद्धतीने या चिठ्ठ्यांवरती ज्यांना मतदान केलेलं आहे त्यांनाच त्या ठिकाणी ते मिळत असतं आणि ते आपल्याला इथं दाखवायचं आहे त्या ठिकाणी जे पोलिंग एजंट आहेत उपस्थित या सर्वांना. आणि त्यानंतर बघा इथं संपूर्ण जो रिझल्ट आहे तो दाखवला जातो.
जितके कॅन्डिडेट आहेत त्या सर्व कॅन्डिडेटचा रिझल्ट या ठिकाणी दाखवला जातो. आता 10वा कॅन्डिडेट, त्याला आपण कुठलंही मतदान केलेलं नाही, ते सुद्धा आपल्याला इथं 0 म्हणून त्या ठिकाणी दाखवलं जातं. 11वा कॅन्डिडेट 0 मतदान आहे. तर असे जितके कॅन्डिडेट असतील ते सर्व कॅन्डिडेट आपल्याला त्याचं जे मतदान झालेलं आहे ते इथं आपल्याला पाहायला मिळतं. बघा, सध्या आपण या मशीनवरती जे आहे 16 कॅन्डिडेट सेट असल्यामुळं 16च कॅन्डिडेटसाठी आपण या ठिकाणी जे अभिरूप मतदान आहे ते घेतलेलं आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी हे मतदान घेणार आहात त्यावेळेस त्या ठिकाणी 3 ballot unit असतील आणि एकूण 34 जे कॅन्डिडेट्स आहेत किंवा उमेदवार आहेत ते असतील. तर या 34 उमेदवारांसाठी आपल्याला mock poll घ्यायचा आहे. म्हणजे 34 उमेदवारांना प्रत्येकी एक अशा पद्धतीने हे मत टाकायचं आणि त्यानंतर 50ची जी पुढं भरती आहे तीसुद्धा आपल्याला करायची आहे. तर इथं आपण पाहू शकतो की 16वा कॅन्डिडेट आलेला आहे आणि त्याला 0 मतदान आपण पडलेलं पाहू शकतो, म्हणजे आपण त्याला मतदान हे केलेलं नव्हतं. आता हे झाल्यानंतर एंड असा एक मेसेज या ठिकाणी येतो, आपण पाहू शकता एंड मेसेज आलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हा जो रिझल्ट आहे तो क्लिअर करायचा आहे. सुरुवातीला आपण क्लोज बटन दाबलं मतदान अभिरूप घेतल्यानंतर, त्यानंतर आपण रिझल्ट बटन दाबलं आणि आत्ता आपण या ठिकाणी क्लिअर बटन दाबणार आहोत. याच्यामध्ये अजून एक बटन त्या ठिकाणी दिलेलं आहे, ते प्रिंटचं बटन आहे. या प्रिंटच्या बटनशी आपला म्हणजे PRO आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेले जे मतदान अधिकारी आहेत यांचा कुठलाही संबंध नाही. हे बटन जे आहे आपल्याला हे दाबायचं नाही, या बटनवरती कुठलीही कारवाई आपल्याला या ठिकाणी करायची नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, क्लिअर बटन हे दाबायचं आहे. क्लिअर बटन दाबून आपण काय करणार आहोत, या मशीनमध्ये जे आता आपण अभिरूप मतदान घेतलेलं आहे ते सर्व क्लिअर त्या ठिकाणी किंवा डिलीट करणार आहोत. तर क्लिअर बटन आपण इथं दाबत आहोत. क्लिअर बटन दाबल्यानंतर डिलीटिंग पोल्ड वोट्स अशा प्रकारचा एक मेसेज या डिस्प्लेवरती येतो आणि एक बीप साऊंड जो आहे तो लॉंग बीप साऊंड या ठिकाणी येतो आणि याच्यामध्ये जे आपण मत टाकलेले आहे ते सगळे त्या ठिकाणी डिलीट होतात. आता आपल्याला इथे कॅन्डिडेट्स दाखवलेले आहेत 16 आणि ज्या पद्धतीनं आपण ते मतदान केलेलं आहे त्याच पद्धतीनं हे जे मतदान आहे ते या ठिकाणी डिलीट होतं. बघा, टोटल पोल्ड 0 या ठिकाणी वोट्स 0 आलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये जे आपण मतदान केलेलं आहे ते पूर्ण या ठिकाणी काय डिलीट त्या ठिकाणी होत आहे. बघा, कॅन्डिडेट 1 त्याला 0 अशा प्रकारचं मत आलेलं आहे, म्हणजे आपण हे जे प्रक्रिया आहे ती पूर्ण क्लिअर करत आहोत. तर असे जितके उमेदवार आहेत त्या सर्वांसाठी अशा पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण होत असते. आपल्याला काय करावं लागणार आहे, चिठ्ठ्या दिलेल्या आहेत, या चिठ्ठ्यांवरती आपल्याला सर्व शिक्के या ठिकाणी मारावे लागणार आहेत. अशा प्रकारचे जे शिक्के आहेत ते शिक्के आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतात आणि प्रत्येक याच्यावरती मॉकपोलचा जो शिक्का आहे तो शिक्का आपल्याला मारावा लागतो. प्रत्येक चिठ्ठीवरती आपल्याला हा शिक्का मारायचा आहे आणि हे शिक्का मारून त्या ठिकाणी जे आपल्याला काळ्या रंगाचा लिफाफा देण्यात येईल त्या काळ्या रंगाच्या लिफाफ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या सगळ्या चिठ्ठ्या त्या ठिकाणी टाकायच्या आहेत आणि त्याला अशा प्रकारचे एक गुलाबी सील त्या ठिकाणी देण्यात येतं. ते सील आपल्याला त्या काळ्या रंगाच्या लिफाफ्यावरती लावायचं आहे. तर अशा पद्धतीने ही अभिरूप मतदानाची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर मित्र हो, मला वाटतं ही सगळी प्रक्रिया तुमच्या लक्षात आली असेल. यामध्ये जर काही तुम्हाला अडचण असेल किंवा काही समस्या असेल तर प्लीज तुम्ही व्हिडिओच्या खाली कॉमेंट करू शकता. आपण त्याच्यावरती मार्ग या ठिकाणी नक्कीच काढू. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.